नमस्ते, मी प्रदीप जगन्नाथ थोरात, प्रभाग क्रमांक 9मधील एक सामाजिक कार्यकर्ता. उरुण ईश्वरपूर नगर परिषद 2025 निवडणुकीमध्ये माझी पत्नी सौ स्मिता प्रदीप थोरात यांना 9ब सर्वसाधारण महिला ह्या जागेवर मी अपक्ष म्हणून उभा केला आहे. ते सर्व तुम्हा जनतेच्या आशीर्वादावर मी आपणा सर्वांना आव्हान करतो, विनंती करतो की माझी पत्नी स्मिता प्रदीप थोरात हिला आपण भरघोस मतांनी विजयी करावे. तिथं चिन्ह आहे कपाट. गेली 25 वर्षे मी एक तुमच्या कुटुंबातला सदस्य ह्या नात्याने ह्या प्रभागामध्ये प्रत्येक नागरिकांच्या समस्या कुठली असून दे, रस्त्याच्या असून दे, पाण्याची असून दे, गटरीची असून दे, कुठल्या ज्या ज्या तुमच्या रेशन कार्ड असतील, आधार कार्डचे असतील, सर्व कामं प्राधान्याने मी सोडवण्याचं काम तुमचा एक घरचा सदस्य ह्या नात्याने केलं आहे. आज अशी वेळ येऊन ठेपलेली आहे की आपल्याला अपक्ष म्हणून लढायची वेळ आलेली आहे आणि आपण जनता, तुम्ही स्वतः मतदार ह्या ठिकाणी स्वतः उभे आहात असे समजून ह्यावेळेस आपण मतदान करावे ही माझी विनंती आहे. आणि एक तुमच्याच घरातील सदस्य निवडून येईल, तुमच्या सर्वांचा मतदान रूपी आशीर्वाद माझ्या पत्नीच्या पाठीमागे ठेवावे ही विनंती करतो. आणि येणाऱ्या नगरपालिकेत तुम्ही तिला भरघोस मताने विजय करून पाठवा. जशी मी 25 वर्ष तुमची सेवा केली त्याच पद्धतीनं इथून पुढच्याही काळामध्ये मी कुठेही कमी पडणार नाही. 12 महिने 24 तास तुमच्या जे जे काय प्रश्न समस्या असतील ते निकाली काढण्याचे किंवा सर्व मार्गस्थ लावण्याचे काम मी माझ्या परीनं तुमच्या सर्वांच्या साथीनं आशीर्वादानं करीन. त्यासाठी तुम्ही सर्वांनी येणाऱ्या आलेल्या आता उद्याच्या निवडणुकीमध्ये तिजोरी कपाट ह्या चिन्हावर भरभरून मतदान करावे ही माझी नम्र विनंती आहे. मतदान केंद्रावरती तुम्हाला 2 मशीन ठेवल्या असतील. पहिल्या मशीनवर तुम्हाला नगराध्यक्षांनी अ गटातील उमेदवाराला मतदान करा, ब गटामधील सर्वसाधारण महिला ह्या उमेदवारांचं मतदानचं हे मशीन आहे. त्या मशीनवर एक नंबरलाच आपलं स्मिता प्रदीप थोरात कपाट हे चिन्ह आहे. त्या 1 नंबरच्या बटनासमोर बटन दाबून सर्वांनी भरघोस मताने विजयी करावे ही नम्र विनंती.
ब गटामधील जे हे मशीन 2 नंबरचं मशीन आहे, या मशीनवर 1 नंबरला स्मिता प्रदीप थोरात तिजोरी कपाट हे चिन्ह आहे. या चिन्हासमोरील बटन अशा पद्धतीने प्रेस करून आपण सर्वांनी मतदान करावे ही नम्र विनंती.
नमस्कार, मी स्मिता प्रदीप थोरात, प्रभाग 9मध्ये सर्वसाधारण महिला गटात ब गटात अपक्ष म्हणून उभी आहे. माझे चिन्ह कपाट आहे. माझ्या मिस्टरांनी गेल्या 25 वर्षापासून जे समाजकार्य केले आहे त्याची पोचपावती म्हणून तुम्ही मला भरघोस मताने विजयी करावे ही नम्र विनंती. दुसऱ्या मशीनवरील पहिलेच बटन स्मिता प्रदीप थोरात चिन्ह कपाट आहे, त्यासमोरील बटन दाबून आपण मला भरघोस मताने विजयी करावे ही नम्र विनंती.